न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा नंतर जी वैचारिक मोज काँग्रेस पक्षाची जी तयार झाली ती माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं शोषित पीडित वर्गाकडे विशेष लक्ष द्यावं स्त्री पुरुष समानता ही असावी आदी इत्यादी मानवतावादी ही भूमिका मांडली स्वीकारली आणि तात्कालीन इंग्रज सरकारांच्या विरोधात एक लढा पुकारला ज्याला आपण स्वातंत्र्य संग्राम स्वातंत्र्य संग्रामाचा लढा आपण त्याला म्हणतो आणि हा लढा लढत असताना केवळ सत्तेचं हस्तांतरण नव्हे तर व्यवस्था परिवर्तन हे स्वप्न होतं आणि स्वातंत्र्याच्या पश्चात जे महान संविधान आपलं जे निर्माण झालं त्या महान संविधानातून ही सर्व मूल्य ही जोपासण्याचा प्रयत्न हा झाला आहे गेल्या पंच्याहत्तर वर्षात खूप हो मोठ ऐतिहासिक क्रांतिकारक काम बदल हा झालेला आहे काही कामं राहिलेली आहेत सुटलेली आहे आणि आता जे सरकार केंद्रात आणि महाराष्ट्रात सरकारमध्ये आहे हे संविधानाच्या विरोधातील आहे अर्थात जो समाजवादी विचार आहे तो त्यांना मान्य नाही इंग्रजांचं जे धोरण भारताबद्दल होता थोडा थोडा आणि राज्य करा हेच धोरण भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारने स्वीकारल्याचं आपल्याला सगळ्यांच्या वेगवेगळ्या घटनांच्या माध्यमातून लक्षात येईल आणि ही सत्ता मिळवण्याकरता जी सामाजिक तेढ जो अविश्वास जो पैशाचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर वापर आणि जी लोकशाहीची जी मूल्य आहे निवडणुकीच्या संदर्भातील जी पारदर्शकता असली पाहिजे त्याचा अभाव या सगळ्यांची गोळाबेरीज करून ही सत्ता सत्ता आणि केवळ सत्ता आणि यासोबतच ही फुटीरवादी स्वरूपाची जातीवादी स्वरूपाची समाज व्यवस्था हे सरकार स्थापू पाहत आहे आणि त्याकरता गुन्हेगारी देखील ही वाढत चाललेली आहे त्यामुळे वेगवेगळ्या वेग गँग पहिले चळवळी निर्माण व्हायच्या व उपेक्षा असेल कुठे काही सामाजिक स्वरूपाच्या उनिवा असतील किंवा काही आव्हान असतील त्या स्वरूपामध्ये चळवळी उभ्या राहायचा आणि त्या चळवळीचे सरकारशी मतांची भिन्नता जरी असली तरी एक संवाद होता मात्र आता वेगळंच स्वरूपामध्ये आता मोबिलायझेशन आहे कुठे कोयता गँग कुठे रेती गँग कुठे राग गँग कुठे आका कुठे अजून वेगवेगळ्या तस्करीची गँग कुठे मोरुम गँग या सगळ्या गँग ज्या आहेत या धोरणाचं आणि जे कारभार ज्या विचाराने स्वीकारला आहे त्याचा हा परिणाम आहे आणि यातून आपल्या समाजाला सर्व समाजाला एक सकारात्मक संदेश घेऊन आपण वाटचाल केली पाहिजे ही भूमिका स्वीकारून आम्ही तमाम आता त्या भूमिकेतून पुढे जात आहोत आणि या प्रक्रियेमध्ये आपल्या सर्वांचा सहभाग यासाठी हवा की आपण कसा समाज मागे सोडून जात आहोत हा आजच्या नगर येथील अहिल्याबाई होळकर नगर या जिल्ह्यात आलेलो असताना आज मी माझ्या एक कार्यकर्त्या नात्यानं स्वच्छता अभियान असेल निर्मल ग्राम असेल गाडगे महाराज अभियान असेल आदर्श गाव असतील या सर्व चळवळीतून मी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून काम करतो आणि या काळामध्ये काम करत असताना अनेकदा मी आपल्या जिल्ह्यातही आलो त्यामुळे संघर्षाचं काम करत असताना कुठे हिरंब कुकर्णी सारखे माझे मित्र आहेत तर रचनात्मक काम करत असताना कोफराव पवारांसारखे पण माझे बंधू मित्र आहेत आज तिथे आलो असताना मी जरूर कौटुंबिक एका आशयाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी गेलो तरी अर्थात आहे आणि भारत आपला कसा असला पाहिजे आणि ग्रामीण विकास भागाचा आणि एकंदरीत शहराचा विकास कसा असला पाहिजे त्यामध्ये ग्रामसभांचा सहभाग सर्वांना समोर सोबत घेऊन चालणं ही प्रेरणा हिवरे बाजारमध्ये मिळत असते करिता त्याही ठिकाणी मी गेलो आणि तिथे गेल्यानंतर एक कार्यकर्ते असल्यामुळे जास्ती रमतो पण तिथे जाऊन थोडा निघायची गडबड कारण पुढारी म्हणून किंवा लगबगीत जाणं असं करतात एक कार्यकर्त्याचा आशय हा माझ्या भेटीत दरच्यामुळे थोडं तिथे रमलो तरी त्या ते विलंब झाल्याबद्दलही मी आपल्या पत्रकारांची मी माफी मागतो आणि काही आपले प्रश्न असतील तर आपण जरूर घ्यावे एवढी विनंती काय आज रोजी आपण समाजात बघतो की द्वेष मत्सर भय गुंडागर्दी अविश्वास याचं एक वातावरण तयार झालेलं आहे आणि हे वातावरण राजकीय सामाजिक पातळीवर आहेच मात्र कुटुंबातील संवाद समाजातील संवाद हा सगळा त्याचा तोल बिघडत चाललेला आहे त्यामुळे या सर्वांचं उत्तर काय तर या सर्वांचं उत्तर आहे सद्भावना त्यामुळे भय मुक्त समाज आपण म्हणतो गुंडागर्दी मुक्त समाज आपण म्हणतो समता आधारित समाज आपण म्हणतो बंधुता आधारित समाज आपण म्हणतो शांतताप्रिय समाज आपण जेव्हा म्हणतो तेव्हा या सगळ्या शब्द या सगळ्या भावना ज्या आपल्या त्या सद्भावनेच्या अनुषंगानं ते एकत्रित होतात त्यामुळे आज आम्ही जे जात आहोत ते भगवानगड ना आणि नारायणगडला आम्ही साखड सद्भावनेचं साखड घालण्याकरता जात आहोत आणि त्या सोबतच म्हणी या ठिकाणी पण आम्ही त्याच प्रकारचं गारणं घेऊन जात आहोत आणि अर्थ जो आहे तो स्वयंस्पष्ट आहे निवडणुकांचा मतांचा जोवा मागणं हे होत राहील मात्र आज बिघडलेलं सवादरता आज बिघडलेली समाजाचा तानाबाना कोचिंग क्लासमध्ये मुलं टाकायचे तर आपला समाजाचाच शिक्षक असेल किंवा संचालक असेल तिथे मुलं टाका किराणा घ्यायला गेला कापड दुकानात गेला किंवा दुकाना, अजून दुकान घेताना जातीच्याच माणसाकडून दुकान कापड घ्या आपल्या एखाद्या धार्मिक कार्यक्रमाला एखाद्या महाराजांना बोलवायचे तर तो तोही आपल्या संबंधित असला पाहिजे ही एवढी मोठ्या प्रमाणावर जी विषमता निर्माण झाली याचं उत्तर सद्भावना आहे आणि ही सद्भावना घेऊन आम्ही मस्ताजोग ते बीड या अंतरावर या सद्भावनेचाच एक जागर आणि या सद्भावनाच निर्माण व्हावी म्हणून जात आहोत कारण आज मोठ्या प्रमाणात राजकारण होत आहे आणि वेगवेगळे वर्गीकरण त्याच्यात होत आहे आणि दुर्दैवाने कुठेतरी त्याला कळत नकळत जाणते जणत्यपणाने खत घातल्या जात आहे त्याच्यात अजून भडकवण्याचे प्रयत्न वेगवेगळ्या पातळीवर होत आहे सरकारने चुप्पी साधलेली आहे अशा वेळेस जो स्वातंत्र्य संग्रामातील पक्ष होता जेणे बंधुता आणि सौहाद्रता असली पाहिजे हा प्रयत्न केला त्या पक्षाची आम्ही पायी घ्या नाताना आम्ही सद्भावनेचा जागर करण्याकरता एक कर्तव्य भावनेतून त्या ठिकाणी जाता सद्भावने आधार घेत

पुन्हा सांगू इच्छितो की निवडणुका येतील जातील हार जीत ही सुरू राहील मात्र या देशाचं काय आपण कसा समाज मागं सोडत आहोत जरूर निवडणुकीमध्ये राजकीय पक्ष असल्यामुळे आम्ही निवडणुकांमध्ये लढतो उभे राहतो जय पराजय हा चालत राहील मात्र आज जे ज्वलंत मुद्दे आहेत ज्याच्यावर काम केलं गेलं पाहिजे त्याच्यावरच जर राजकीय या नात्याने आम्ही जर काम करत नसलो आणि निवडणुका निवडणुका आणि निवडणुकाच जर करत असलो तर विचारधारेचं काय त्यामुळे आम्ही सत्तेसाठी हाफापलेलो नाही आता जे महायुतीचं सरकार आहे यांना विचाराशी काही देणं घेणं नाही हे केवळ सत्ता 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 आणि सत्तेकरता एकत्रित आलेलं हे ट्रिपल त्रिप, इंजिन आहे आणि म्हणून आपल्याला त्या सरकारमध्ये रोज सत्तेसाठी भांडणं दिसून येतात त्यामुळे सत्ता ही काँग्रेसला हवी आहे मात्र ती विचारांसाठी हवी आहे आणि तो विचार नेमका कोणता हे आम्ही पुढे घेऊन जात आहोत आव्हान पेरण्यासाठी ते केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे पाचवी स्वरूपाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरचं बहुमत आहे याच्यातून जे आव्हानं निर्माण झाली आव्हानांना आता कसं सामोरं जाणार आपण प्रश्नामध्येच हा पार्श्वभूमी एक सरकारचा राज्यकारभार आहे हे जे सांगितलं ते सत्य आहे आणि त्यामध्ये कसं जाणार म्हणजे आपल्याला सगळ्यांना सामूहिकरित्या आपली परंपरा आपली संस्कृती आणि आपलं जे वैचारिक जे आपण ज्यांच्या आज वारस आहोत या सगळ्या मंडळींचा एक आदर्श घेऊनच आपल्याला पुढे जावं लागणार आहे त्यामुळे विश्वास वाढवण्याकरता आदर प्रेम आपुलकी सामाजिक न्याय बंधुता प्रत्येक व्यक्तीचा सन्मान ही संवैधानिक मूल्य घेऊन आपल्याला पुढे गेल्याशिवाय दुसरा मार्ग आपल्या समोर नाही मुंबईच्या बाकी राहिलेलं आहे भाडे थकलय किंवाय नाऊस संजय निरुपम हे काँग्रेसमध्ये काही काळ होते आणि ते पण अध्यक्ष प्रदेश काँग्रेसच्या कौंग, आमच्या मुंबई प्रदेशचे अध्यक्ष होते आणि आता इथे पुन्हा आता कोणत्या तरी इतर पक्षात गेले काँग्रेसमध्ये येताना दुसऱ्या पक्षात आले होते त्यांनी काँग्रेसची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही काँग्रेस सक्षम आहे आणि कोणत्या बिल्डिंग आणि कोणत्या इमारतीवर आणि कोणत्या विधानसभा लोकसभेच्या पलीकडे काँग्रेसची पाळं ही अधिक खोलात रुजलेली आहे धन्यवाद